काय मित्रांनो, कसं आहे नियोजन? काही खारा चिवडा. राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार आहे म्हणून आज आपली ए थांबा, आज आहे रविवार. तर मग आता आपण निघालो शेताकडे वनभोजन करायला. सगळी आपली मित्र कंपनी, छोटे मोठे मित्र कंपनी, दोघं जण पुढे गेले तर जार घेऊन पाण्याचा. आणि इकडे बघा हे सगळे डबे घेऊन आपापले सगळेजण निघायचं आपल्या आपला डबा घेऊन. सगळेजण आता जेवायला मस्तपैकी शेतामध्ये आपल्या. त्याला म्हणलं आता काय रविवार आहे आणि जरा ही पोरं सगळी आता आताची पिढी सगळी मोबाईलमध्ये व्यस्त आहे, म्हणून ही सगळी पिढी आपण ही गँग छोटी घेऊन चाललो शेताकडं वनभोजनासाठी. आहे विषयच नाही मग, राईट प्लॅन आहे आपला आज. वनभोजन करायचं, रस प्यायचं, नंबर एक म्हणजे आजचा रविवार एन्जॉय, क्रिकेट खेळायचं. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. जेवणार आहो का इकडं आमची आजी बसल्या इकडं मस्त का शेतामध्ये येऊन बसते आमची आजी राईटमध्ये निवांत लिंबाई सावलीला. दाखवा काय पिशवीमध्ये तिघा जवळचे डबे आहेत. सोबत आता अजून आपण खराबी आणला तोंडी लावायला नंबर एक मध्ये. आणि इकडे का दोन आपले मेंबर आधी ऑलरेडी येऊन बसलेत पाण्याचा जार घेऊन. विषय सांगू का तुम्हाला, यांनी काढायची इंस्टाग्रामला पुरीची आयडी आणि एका पोराला करणार बिलॅट. त्या बिचाऱ्याची गुड आहेत मजा, काही विषयच नाही. आता हे त्याला काढायचे पुढे ते वेळ जरा भूक लागले, बसा बरं चला. काय मित्रांनो, कसं आहे नियोजन? काही खारा चिवडा का डब्बे आहे, नंबर एक नियोजन आहे बुवा. का डब्बे, अरे बुवा बघत राहा कंटिन्यू. तो काय आमच्या पानपुरी सोनटाय भाईचा डब्बा. अरे बाबू सोनट्या भाई काय डब्यात कांदा, इकडे इकडे कांदा,
टमाटे टमाटे टमाटे.
टमाटे. हा नाच करते का मग, असं असते नियोजन. अहो काही पाणी प्यायला गिलास धरी. ए जस्ट ना आपले डबे ओळखून घ्या बाबा. हो का आपले जो दुसरा कांदे तुला कांदे आहेत अजून
काय रे कोणाला तोंड करून
धरून दोन आणि दोन कांदे किती घेऊन. आता या बाटलीमध्ये काय विषय आहे बघू.
ताक आहे ताक.
अरे भुई बघता
कसं काढायची ती हा तो पण निघाली की. हा नाच करते का माय?
ए
हो का ताक ताक बोलते.
काय ताक
हा शेताकडे डब्बा. हा चला हे घ्या आपले डबे ओळखून, चला घ्या पटपट.
ए घेरून बाबू
हे तुम्ही दोघं भाऊ भाऊ जवळ बसा.
नाही काय होत नाही.
पुन्हा एकाच भाजी एकाच चपाती असं काहीतरी आहे ना विषय.
बरे पाणीपुरी करू मी जमते बरोबर.
अरे यार आपलं तसंच आहे.
हा शंभू तू इकडे.
रे
अहो का ही दोघं भाऊ आहेत. हे आपला सोम सोम डॉन. हा ना आयो काही दोघं भाऊ आहेत, हे सोंटा बाय पाणीपुरी बाय. आणि काही दोघं भाऊ आहेत, हे इकडे दोघं भाऊ आहेत, इकडे आपले शंभू. तर चला मग आता. तर मित्रांनो आता बसला सगळ्या आम्ही डबे काढून. आता सगळ्यांनी सगळ्यांनी आता प्रत्येकाचा आपापला बेत दाखवायचा आहे. हो का इकडे बघा, हो का आणला आम्ही आणला आम्ही आणला. हो का ए हो का आपलं बघा वरण, बटाट्याची भाजी, चपाती. इकडं शंभूचा बेत काय?
डोसा, बटाट्याची भाजी आणि चटणी.
अरे वा.
चपाती मसुरी डाळ.
चपाती मसुरी डाळ. पवन काय?
हरभऱ्याची भाजी, रात का भात और चपाती.
हा, नंबर एक. पानपुरी काय तुम्हाला बेत काय सांगते जे आहे ते म्हणजे ए मटकी मटकी उसळ पानपुरीचा बेत. हा तुमचा काय इकडे बेत? हा बाबा ए हे कसं आहे, तोंडाला पाणी सुटलं का नाही? गरगटी भाजी ही बघून तोंडाला पाणी सुटलं का नाही? हा खार. हा आणि हो का इकडे ही चकना आणि ताक.
चकना.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता जेवण चालू करता, तर चला मग हे करा. हा पुढा कांदा. हा वा हुकला. फुटते का? फुटला का? हो काय पानपुरी तर हाताला कांदा फोडलाय हातानं. ए नाच करते का बाय?
ए यार इथं दिवस सगळ्यांना दोघांना.
हा नाच करते, फोडायची बिडायची का नाही, डायरेक्ट चालू. हा सोलून. हा नंबर एक. सगळेजण चालू केले जेवण, आपण बी करू चालू जेवण. तर असे असते मज्जा आहे, नंबर एक मजा जेवलेले. सगळ्यात मेन गोष्ट माहिती आहे का, ही माझ्या बाजूला बसले ते दिसायला का तुम्हाला? दिसायला का ते सांगा. मेन दिसायला का ना? ह्यांना आईचा मार खाऊन आले शेतामध्ये. हा. डब्बा इकडे पण आलाय शेतामध्ये, हे महत्वाचं आहे. आणि काही काही गेलेत पळून, डब्बा आणतो म्हणून गेलेत पळून, आलं नाही तर ह्यांना आईचा मार खाऊन देखील आला आमच्यासोबत. वा वा काही का आलास तू नंबर एक मध्ये. नाहीतर आजकालचे नुसते काय पोरं सगळे एका मोबाईलमध्ये बसले होते, व्यस्त पबजी खेळत बसले. आपण आणलो ह्यांना आज इकडे वनभोजन करायला.
झूम करा
कुठं? हा हो का हो काही हे काही हे काही पबजी खेळत बसलो, त्याला पुढे घालू घालू आणलंय. आणि मोबाईल ह्याचाच आहे बरं का, व्हिडिओ करायला ते. हा याचाच मोबाईल आहे म्हणून घेतला ना, लई पबजी खेळत बसलो तर. चला ए यार ह्याने जेवण सुरू केले बाबा इकडं. आपले जेवण होत राहिले, अजून घास खाली नाही. चला या जेवायला. कांदा. जेवण झाले तर शेवट सगळ्यात शेवटला या- या झाल्या ताक प्यायची. जेवण झाल्यास जरा ए.
अगी की बाबा.
ए, रुसते दाखवते, लई रुसते बाई आहे.
अरे बाई निघ ना.
निघ ना का? निघाला नाही, घ्या, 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 घ्या.
होता अगोदर होता तेवढाच होता हाय की
ए पवन घ्या.
ए नाही.
ताक प्यायला ये म्हणलं माय. अयो.
काय झालं?
आमच्याकडे नाही, तुमच्या तुमच्या घरी प्या.
हा.
अरवायच आता मध्ये. ए, हसली काय?
ए.
डबा लावला आता. अरे ते भरलेलं पाहिजे मला मला मला.
ए, बन-
टमाटर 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 इकडे दे.
थांबा थांबा, हे टमाटे घ्या, टमाटे घ्या.
ए पालखी.
आता मित्रांनो का नंबर एक असं जेवण झालेलं आहे वनभोजन. चपात्या कमी पडल्यात, खरी गोष्ट सांगतो तुम्हाला. लय राईट जेवण झाले पण चपात्या कमी पडल्यात. आता खाऱ्यावर जरा चटण्यावर भर देत आहे, काही विषय नाही.
या खायला.
इकडे बघा सगळा ही खारा आणि कांदा.
ए आर गाडा ए आर.
चल नाही.
हा
अरे टमाटा आणा तिथे माझं शोधून
ए टमाटर इकडे दे रे, एक इकडे दे, एक तिकडे दे.
हा काय तुकडे करीन टमाट्याचे.
हे काय हे पुडा घेऊन गपचूप निघा तिकडं. आता मिक्स कर म्हणलं सगळ्याला होते.
चोर सापडले त्याला जेलमध्ये न्यायचे थोडा वेळ ना.
हा
ए सोनट्या,
काय
तुझा दोस्त रोडवर.
बर. हम्म. मग तू शेंगदाणे घेऊ दे किती. तर आज खायचं नाहीतर खायचंच नाही.
हा हा करतो.
ए, थांबा आता. ये तिकडं.
कुठे
ए, हा.
आणि मग सागऱ्या संपलं सगळं.
आता येऊन तुम्हाला काय भेटत नाही.
आता या ठिकाणी सगळं पार सगळं खाऊन पार झालेलं आहे. आता बोर चालू करायचं, हात तीन डबे तीन धुवायचं, हे पिशवी सगळी घाला डबे तीन.
पिशवी कोणाच्या होती?
चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, अजून थोडा व्हिडिओ आहे.
तुम्हाला किती नाही वाचली थोडं थोडं
त्या उसाची बारी आता.
हम्म त्या उसाची बारी आता.
थोडं थोडं खायला.
तर या ठिकाणी जेवण तीन झालेले आहेत, फुल आता राडा झालेला आहे सगळा. आणि आता हे सगळे आता डबे बिबे गुंडाळून आता पोरं एका मिशनवर निघाले. तर ती मिशन काय ती तुम्ही व्हिडिओ पुढे बघत राहा, तुम्हाला कळेल ते मिशन काय.
त्यांचं तवा झाले खायचं. मी बाजूला घेऊन गेलतो, एवढा मोठा चिवडा आहे रे, पार केलं आधी सगळा.
आणि काही मेंबर सगळं बुकना पाल्यास आला इकडं का फोटोशूट, पानपुरीचा फोटोशूट
हे आता आले
ए.
आबा. तर व्हिडिओ कंटिन्यू शॉर्ट पर्यंत बघत राहा, अशी मजा येणाऱ्या व्हिडिओ म्हणजे काय विषय नाही. काही आपलं शेत आहे, हार्बर आहे इकडं, आणि इकडे ज्वारी आहे.
झूम झाले, झूम झाले, झूम झाले.
आता इकडे ज्वारी आहे.
थोडं लांब पकडा कॅमेरा.
आता आपल्याला बोर चालू करायचे आणि आता मोबाईल पोरव घेऊन जाणार इथं पुढच्या मिशनवर कुठे चालेल तर ती तुम्ही बघत राहा. तर मी बोर चालू करतो आणि पाणी चालू करतो. तर व्हिडिओ कंटिन्यू शॉर्टपर्यंत बघत राहा. चला रे, झाली का तयारी मिशनची?
हा, झाले.
त्या शेत मालकानं बघितलं का व्हिडिओ? काय नाही मग भांडणं काय तर घरी.
आहा, बघ पुन्हा पुन्हा बघायचं ते.
चला ही गँग आहे आपली सगळी. चला मित्र company
On top on top भाईचारा ऑन टॉप.
भाईचारा ऑन टॉप.
तर इथं काहीतरी मोठं डिस्कशन सुरू आहे. मिशनवर फक्त चार बंदे जात आहेत. हे देखा, हे काय भाई.
आपल्याला तिकडे वरच्या शेताकडे जायचंय, तिकडे आहे ऊस बघा.
ऊसचा रस करायला जाईल आपला आता.
ये उसाचा रस प्यायला जात आहेत सगळेजण. हे यार, हा दिसाले.
हा दिसायला.
तर आता आम्ही या ठिकाणी काय रस काढायला आलो. इकडे बघू शकता सगळी गँग आपली. मग तिथं आणि रसवंतीचा मालक कुठं आहे? हो काय रसवंतीचा मालक हो का? या ठिकाणी रस काढायला चालू झालेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही सगळी गँग उभारली इकडे रस प्यायला. या रसासाठी रसासाठी लय कांड केलेत, मोठा विषयच नाही माय. ओढ नका रे. जसं सैराट मध्ये बांगड्यावाल्या बाबीचा सल्ला होता का, तसं आमच्याकडे हो का गिरणीवाल्या मामाचा का हो का भैरू आहे रस काढायला. हा. रस या ठिकाणी हो का आपला रस काढून झालेला आहे आणि आपली कळशी सगळी भरलेली आहे, काही विषयच नाही. क्रिकेट खेळायला निघायचं आता नीट. आता नीट जायचं आणि रस प्यायचं आणि क्रिकेट खेळायचं. रस प्यायला ये म्हणलं चला या रस प्यायला. आम्ही येणे जाई सगळं काय केले रस बाहेर
त्या बिला
ए काय रे खाऊन काय डबल डबल हा? ए शुभ्या आणि इकडे गेला सदा पेलो आणि इकडे दोन दोन पेलास का? शंभून मी आता अर्धा- अर्धा पेलो. अशी होती आमची रस पार्टी आणि वनभोजन पार्टी. तुम्हाला आवडली तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करून टाका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद. आता ब्लॉग बंद करून टाका.